नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen.
माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या जिल्ह्याची ख्याती सांगितली की हा जिल्हा बहिणाबाईचा जिल्हा आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताले चटके मग मिळते भाकर. काल माझे मित्र आणि माझे आवडते खाद्य संजय राऊत नावाचा माणूस इकडे येऊन गेला आणि जेव्हाही ते येतात तेव्हा माझ्यावर बोलल्याशिवाय त्यांना आनंद होत नाही. खरं म्हणायला गेलं तर महिला इकडे बसल्या आहेत, नंतर ऐराणीमध्ये मी इतक्या घाणघाण शिव्या दिल्या असत्या तर त्याच्या बापालाही त्याची आठवण झाली नसती. सांगायचा अर्थ असा की हा खानदेश आहे, कानबाईचा देश आहे, खानदेश आहे. इथे येऊन ते काय बोलून गेले? ज्या पक्षाबरोबर आपण पंचवीस तीस वर्ष काढले त्या पक्षाला आपण भाडकाऊ म्हणतात. ही तुमची संस्कृती आहे. हे वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय. गुलाबराव पाटील आणि चार टकले चालले गेले, त्यांना माहिती नाही चार लोक काय काम करतात. चिमणाबान ते चार जण गेले, मग देवेंद्र भाऊंचा फोन आला, हे चार खांदे झाले आणि मी आग्या झाला. आणि मागून गिरीश भाऊन चिल्लर टाकली, राम बोलो भाई राम बजा दिया काम. आणि मोदीजींवर टीका करण्याची यांची लायकी नाही आहे. मी त्यांना आज आवाहन करतोय आमच्या नेत्यांच्या समोर, देवेंद्रच्या समोर, की विधानसभेची निवडणूक अजून सहा महिन्यावर आहे. खरं राजाराम राऊतची अवलाद असेल जळगाव ग्रामीण मध्ये उभा राहून दाखव, चारी मुंड्या चीत करून. तुला जर आडवा केला नाही तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही. आमच्या मत घ्यायची, आमच्या मतावर खासदार व्हायचं चोट्यातून आणि आमच्यावर टीका करायची. अरे थोडीशी लायकी असेल, थोडी लाज असेल, थोडासा खार असेल तर राजीनामा दे. पण मला माहिती आहे, आला की ते उपरणं असं करतं असं करतं. अरे तू काय बाळासाहेबाची स्टाईल करतो का? बाळासाहेबाच्या नखाची बरोबरी करू शकत नाही तुम्ही. मोदीजींवर विश्वास, मोदीजींवर टीका केली. मोदीजी कोण आहे त्यांना माहित नाही. गरीब गरिबांचा विश्वास आणि गरिबांचा विश्वास म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे. देशाची सुरक्षितता म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे. देशची मजबूत अर्थव्यवस्था म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे. सुरक्षित संविधान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे. विश्वाचा सन्मान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे. दस साल में पाकिस्तान की फटी है, वो मोदी जी की गारंटी है. मोदीजी म्हणजे असा असा माणूस आहे की ज्या माणसाला या देशाची ओळख पूर्ण जगाला दिली. आणि तुम्ही आम्हाला काय बोलून गेलात? योगायोगानं आमच्या दोघं बहिणी उमेदवार आहे, त्याला अक्कल तर पाहिजे. शंभर मध्ये पन्नास महिलांची मतं असतात. यांच्या बैलांनी जरी पत दिलं ना, मत दिले, राऊत तेरा क्या होगा रे.
आज या ठिकाणी आमच्यावर टीका करून गेले. अरे लोकसभा चालू, लोकसभा चोला पहन कर आई है, गली गली मेरे भारत की वृंदावन कहलाई है, कह रही है धरती कह रहा है गगन, वही गीत दोहराया है, कहो गर्व से हम हिंदू है, हिंदुस्तान हमारा है. आणि आज या देशामध्ये जे मोदीजींनी राम मंदिर उभं केलं, आम्ही पण म्हणायचो मंदिर कब बनाएंगे, तारीख कब बताएंगे. आता मंदिर पण झालं, तारीख पण झाली, आणि आता हे राऊत यांना माझा सवाल आहे. आपल्या भाषणाच्या पहिले सुरुवात व्हायची शिवाजी पार्कवर गोंट्यावर बसणारा मी कार्यकर्ता आहे. तमाम जमलेल्या माझ्या हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आता काय सुरुवात होती है? तमाम देशभक्तांनो, हिंदू शब्द से तुमने इतना क्यों कोहराम मचाया राउत? लगता है बाप तुम्हारा रूस या जापान से आया. कहो धरती कहो गगन, वही गीत दोहराया है, कहो गर्व से हम हिंदू है, हिंदुस्तान हमारा है. आणि ही लढाई, ही लढाई रक्षाताईची लढाई नाही आहे, ही लढाई स्मिताताईची लढाई नाही आहे. हे पाचशे चौवेचाळीस जे उमेदवार उभे आहे ना, हे नावाला उभे आहेत. पाचशे चौवेचाळीस ठिकाणी आपले उमेदवार आहे नरेंद्रजी दामोदर मोदी. आणि आम्हाला जे मतदान करायचं आहे ते मतदान ना रक्षाताईला करायचं आहे, ना ते मतदान आम्हाला स्मिताताईला करायचं आहे. ते मतदान आम्हाला या ठिकाणी रक्षाताईला, स्मिताताईला ना करता मोदीजींना ते मतदान करायचं आहे. ईमानदारों के लिए लहर है मोदी, ईमानदारों के लिए लहर है मोदी, बेईमानों के लिए जहर है मोदी, और देश की गद्दारों के लिए कहर है मोदी. आणि मला तरी असं वाटतं की अशा वीर माणसाला, अशा शूर माणसाला, अशा विकास पुरुषाला निवडून देण्याकरता हा जळगाव जिल्हा कायम बालेकिल्ला राहिलाय. कैलासवासी उत्तमराव पाटलांपासून या मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती राहिली आहे. आणि त्यावेळेस पासून आदरणीय गुणवंतराव सरोदे साहेब असतील, त्यावेळेस पासून आदरणीय उत्तमराव पाटील असतील, त्याच्यानंतर एम के अण्णा असतील, ए टी नाना असतील, उन्मेष पाटील असतील, आतापर्यंत रक्षाताई असतील, दोघं लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे. अर्धी राष्ट्रवादी आता आणखी आपल्यावरून आलेली आहे. त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे. अनिल दादा, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही इतके नशिबान आहे. आम्हाला मंत्री व्हायला देवेंद्र भाऊंना अडीच वर्ष आम्हाला रावण्या करायला लागल्या. करा ना भाऊ, करा ना भाऊ, करा ना भाऊ. तुम्ही तर साडेतीन वर्षामध्ये असा पिक्चर लावला का डायरेक्ट कॅबिनेट. हा, आणि आता तुमच्या अंमळनेरचे रास मला चेक करावं लागेल मंगळ ग्रहावर जाऊन. मंत्री बी तुम्ही आणि खासदार बी तुमचा. लक्ष ठेवजा, बाजूला मीच राहतो, रंगावरून जावं लागते तुम्हाला. रक्षाताई, नाथा बापू बी समजालो. आणि मला तरी असं वाटतं की आमच्या या दोघं भगिनी, या दोघं भगिनी उभ्या आहेत. या दोघं भगिनीच्या मागे शिवसेनेची ताकद आहे, भाजपची ताकद आहे, राष्ट्रवादीची आहे, रासपची आहे, आमच्या आरपीआयची ताकद आहे, आमचे जोगेंद्र कवाडे साहेबांची ताकद आहे, मनसेची ताकद आहे. या सगळ्या ताकदी एकत्र झाल्यामुळे आम्ही पण काल परवापर्यंत शांत होतो, पण नाक खाजे आणि नकटी खिजे तो धंदा आहे ना, तसं ते राऊत नावाचं एक चोट्ट येऊन गेलं काल, आम्हाला ते जागा करून गेलं. नाही तर एवढी गर्दी आम्ही साहेब जमवणारच होतो. काय एवढं ऊन आहे, काय लोकांना बोलवावं. त्यामुळे सरफरोशों की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोश बाजुए कातिल में कितना है. आणि मला तरी असं वाटतं की दम लगाओ, असा दम लावा की हे चारी मुंड्याचीच झाले पाहिजे. वक्त वक्त बहुत कम है, जितना दम है उतना दम लगा दो. थोड़ा सा मैं तुमको जगाता हूं, थोडा तुम जगा दो. आणि मला खात्री आहे तेरा तारखेला भरपूर ऊन राहणार आहे. सकाळच्या वेळेस आपण मतदान करायचं आहे. बारा वाजेच्या आत जो जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी करेल, निश्चितपणाने त्या बूथ प्रमुखांची निवड सुद्धा आपल्या पक्षाकडनं केली गेली पाहिजे, अशी विनंती आदरणीय गिरीश भाऊंना मी या ठिकाणी करणार आहे. आता स्पर्धा लावा, तुमच्या जामनेरची लावा, तुमच्या चाळीसगावची लावा, आमच्या जळगाव ग्रामीणची लावा, पाचोऱ्याची लावा, चाळीसगाव के चाळीसगावाची लावा, राजू मामाची लावा. मामांचं तर ठीक आहे, नवरील बी चालतो, नवरदेव बी चालतो, इकडून वाकला तरी मामा, तिकडून वाकला तरी मामा. त्यामुळे लावा पाहिजे. कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या बूथवर जास्त मतदान आमचा कार्यकर्ता काढतो, असा उत्कृष्ट बूथ प्रमुख म्हणून त्याचा आपण या ठिकाणी पारितोषिक दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या सुंदर अशा विश्वाच्या कार्यकर्ता सगळेजण आपण या ठिकाणी एक व्हाल कि कोटि कोटि हिंदुस्तानियों का दौर उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. कोई कहते हैं कश्मीर की बात, कोई कहते हैं वजीर आजम की बात, हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई, तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे. अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात, अब्दुल हमीद भी थे हमारे साथ.
हम उनको यह याद दिला देंगे, सौगंध छत्रपती की खाते हैं की भगवा ध्वज लहराएंगे. आज आमच्यावरती बरीच टीका करून गेले आहे, पण साहेब लोकांची खरं धन्यवाद दिले पाहिजे. मी साडेआठ ते नऊच्या दरम्यान बाळजीवरून एक लग्न करून साडे दहा वाजता ज्यावेळेस गोविंद हॉटेल पाशी गेलो तेव्हा चाळीसगावचे आप्पा, चाळीसगावचे कार्यकर्त्यांना मी विचारलं, तुम्ही किती वाजता निघाले? आई शपथ, ते लोक साडेआठ वाजेपासून निघाले, साडेआठ वाजेपासून. असे लोक त्यांच्या पार्टीमध्ये नाहीये. रोजगार हमी अर्धी तुनी आणि अर्धी मनी. आपले कार्यकर्ते कसे, रोजगार हमी पुणी आणि पुरी मनी. त्याच्यामुळं मला खात्री आहे की आपण तेरा तारखेला दणदणीत जिथे कमळ दिसेल, बाकी कुछ विचार करने का नहीं है. आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे. जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभामधून मोदीजींना निवडून द्यायचं आहे आणि त्या मोदीजींना निवडून देण्याकरता आपल्या सगळ्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देवो, बलदंड शक्ती देवो. तेरा तारखेला तुम्ही कमळाचं बटन दाबो आणि समोरचांचा सत्यानाश हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.